केंद्र सरकारनं सुवर्ण अलंकारांवर हॉलमार्क लावणं कायद्यानुसार बंधनकारक केलंय. सन दोन हजार सोळापासून या नियमाची अंमलबजावणी होत असली तरी अजूनही काही ठिकाणी सराफ व्यावसायिकांना अडचणी आणि समस्या जाणवतात. तसंच या कायद्यासंबंधी त्यांच्या मनात शंकाही आहेत. त्या सर्व दूर करण्यासाठी भारतीय मानक ब्युरो संस्थेचं सहकार्य राहील अशी ग्वाही संस्थेचे पुणे विभागीय हॉलमार्क अधिकारी शिनू गंगाराळे यांनी Kolhapur आत दिली. केंद्र सरकारनं सोन्यावरील दागिन्यांसाठी सन दोन हजार सोळापासून हॉलमार्क बंधनकारक करण्यासंबंधी कायदा केलाय. देशातील तीनशे त्रेचाळीस जिल्ह्यात या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू आहे. ग्राहकांना शुद्ध सोन्याचे दागिने सराफ व्यावसायिकांकडून खात्रीनं मिळावेत हाच उद्देश या कायद्यामागं आहे. यासंबंधी जनजागृती आणि सराफ व्यावसायिकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी भारतीय मानक ब्युरो संस्थेच्या पुणे विभागीय हॉलमार्क अधिकारी शिनू गंगाराळे, प्रवीणकुमार गर्ग सोमवारी Kolhapur आत आले होते. करवीर तालुका सराफ आणि सुवर्णकार संघटनेच्या वतीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीच्या अध्यक्षस्थानी अमोल ढणाल उपस्थित होते. प्रारंभी ढणाल यांनी सराफ आणि सुवर्णकारांच्या समस्या मांडल्या, तसंच संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. दरम्यान सर्व सराफ सुवर्णकारांनी हॉलमार्क कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी, त्याच्या काही शंका समस्या असतील तर त्या दूर केल्या जातील असं शिनू गंगाराळे यांनी सांगितलं.
आज के सेमिनार का मुख्य उद्देश्य है जो अनिवार्य हॉलमार्किंग की प्रक्रिया भारतीय भारतीय मानक ब्यूरो गवर्नमेंट ऑफ इंडिया के द्वारा स्टार्ट की गई है, उसमें ज्वेलर्स को अवेयर कराना है। सुझाव नहीं सर, हम सिर्फ जो रूल्स रेगुलेशंस हैं अनिवार्य हॉलमार्किंग के, उसी के बारे में बताते हैं कि आप उसे किस तरह से कर सकते हैं और कोई छोटी छोटी समस्याएं होती हैं ज्वेलर्स की, हम उनका समाधान बताते हैं कि आप उसे किस तरह एक चरणबद्ध तरीके से कर सकते हैं।
बैठकीला उपस्थित असणाऱ्या जिल्ह्यातील सर्व सराफ सुवर्ण कारागिरांनी गंगाराळे यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी संभाजी नाळे, अथर्व ढणाल, किरण माणगावकर, अमोल पडवळ, प्रमोद खांडके, कृष्णात ठमके, सागर जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.